स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग 20. रुही दर्शला आपल्या दिशेने एकटक पाहताना बघते, पण त्याच्या नजरा कुठेतरी वेगळ्याच दिशेने असल्याचं तिला जाणवतं. ती त्याच्या नजरेचा पाठलाग करते, तर ती पाहते की दर्श सरळ तिच्या छातीकडे एकटक बघत होता. त्याच्या नजरेचा आपल्या छातीवर जाणवलेला प्रभाव तिला स्पष्ट जाणवतो आणि ती पटकन स्वतःच्या हातांनी आपल्या छातीचं रक्षण करत घुरून त्याच्याकडे पाहते. रुही दर्शवर जवळपास ओरडतच बोलते, तू बेशरम आहेस. तुला लाज वाटत नाही का एका मुलीकडे अशा प्रकारे पाहताना? दर्श, जो अजूनही रुहीला पाहण्यात गुंग होता, तिचा आवाज ऐकून एकदमच गोंधळतो. तो पटकन आपली नजर बाजूला घेतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो. रुहीही आता त्याच्याकडून नजर वळवते आणि थोडी बाजूला जाऊन आपली ब्रा बंद करण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या खूप प्रयत्नांनंतरही ती बंद होत नाही. अखेर वैतागून ती तसंच सोडते आणि डोळे घट मिटून घेते. ती डोळे बंद करून तशीच उभी असते, तेव्हाच अचानक तिला आपल्या पाठीवर कोणाच्या तरी गरम बोटांचा स्पर्श जाणवतो. ती पटकन डोळे उघडून मागे पाहते, तर दर्श तिच्या खूप जवळ उभा राहून तिची ब्रा बंद करत असतो. दर्शला पुन्हा आपल्या इतक्या जवळ पाहून आणि तो आपली ब्रा बंद करत असल्याचं लक्षात येताच रुहीचा चेहरा पुन्हा लालसर होतो. दर्श तिची ब्रा व्यवस्थित बंद करून थोडा मागे जातो आणि शांतपणे म्हणतो, एम डन. रुही त्याचा आवाज ऐकून हळूच मान हलवते आणि आपलं टॉप व्यवस्थित करत हळू आवाजात म्हणते, I think आता मला बाहेर जावं लागेल. खूप वेळ झाला आहे. रुही बाहेर जात असताना दर्श अचानक तिचा हात धरतो आणि म्हणतो, थांब, तू आता बाहेर जाऊ शकत नाहीस. रुही त्याच्या अचानक हात धरल्याने थोडी स्तब्ध होते. ती हळूच मान वळवून दर्शकडे प्रश्नार्थक नजरेने पाहते. दर्श तिचा हात सोडून सोफ्यावर बसत म्हणतो, बाहेर सर्वांना असं सांगितलं आहे की तुझी तब्येत अचानक बिघडली म्हणून तू घरी निघून गेलीस. आता जर तू इथून बाहेर गेलीस तर सगळे वेगळाच अर्थ लावतील. दर्शचं बोलणं ऐकून रुही हळूच मान हलवते आणि त्याच्या समोर असलेल्या सोफ्यावर जाऊन बसते. आता दोघंही पूर्ण शांत बसलेले असतात. थोड्या वेळाने दर्श हलकासा हसत म्हणतो, तशी तुला भीती नाही वाटत का? कोणाची? रुही त्याच्याकडे बघत विचारते. माझी, दर्श उत्तर देतो. आणि ती का वाटेल? दर्श आपल्या चेहऱ्यावर हलकीशी शरारती स्माईल आणत म्हणतो, कारण तू सध्या माझ्या केबिनमध्ये, माझ्या रूममध्ये, माझ्यासोबत एकटी आहेस आणि कुणालाही तुझ्याबद्दल काहीच माहिती नाही. सगळ्यांना वाटतंय की तू घरी गेली आहेस. दर्शचं बोलणं ऐकून रुही त्याच्याकडे बघते. तो हलकासा हसत तिला पाहत असतो. त्याचं असं वागणं पाहून ती त्याच्याकडे घुरून बघते आणि म्हणते, जर तुझ्या डोक्यात काहीही उलटसुलट विचार आले असतील तर ते लगेच काढून टाक.
नाहीतर मी तुझं डोकं फोडेन. दर्श तिच्या बोलण्यावर भुवया उंचावत म्हणतो, अच्छा, तुला वाटतं की तू माझं काही वाकडं करू शकतेस? असं म्हणत दर्श आपल्या सोफ्यावरून उठतो आणि रुहीच्या सोफ्याजवळ येतो. तो तिच्याकडे झुकतो आणि आपल्या दोन्ही हातांनी तिला घेरत म्हणतो, बोल, आता काय करशील? रुही दर्शला आपल्या इतकं जवळ झुकताना पाहून एक क्षणासाठी घाबरते. ती पटकन आपल्या दोन्ही हातांनी दर्शच्या छातीत जोरात धक्का देते आणि म्हणते, तू घाणेरडा आहेस. तुझी हिंमत तरी कशी झाली माझ्या इतक्या जवळ येण्याची? ती असं बोलत त्याला पुन्हा धक्का देते, पण दर्श आपल्या जागेवरून जराही हलत नाही. दर्श काही वेळ तिला पाहत राहतो आणि अचानक तिच्या दोन्ही हातांना आपल्या हातात पकडतो. तो तिला मागे ढकलतो आणि स्वतः तिच्या अगदी जवळ झुकतो. रुहीच्या डोळ्यांत आता अश्रू जमा होऊ लागतात. तिला वाटलं होतं की दर्श तिची मदत करतोय, पण तो काहीतरी वेगळाच निघाला. रुही हे सगळं विचार करताच अचानक रडू लागली. दर्श तिला रडताना पाहून तिच्यापासून दूर झाला आणि हसू लागला. तीच रुही, जी डोळे बंद करून रडत होती, अचानक हसण्याचा आवाज ऐकून डोळे उघडते आणि पाहते की दर्श हसत हसत म्हणतो, ओ मिस शर्मा, तू तर घाबरलीस यार. हा हा हा. दर्श हसत म्हणाला, मी तर फक्त मजाक करत होतो यार. दर्श एवढं बोलून परत हसू लागला. तो अजून हसत असतानाच अचानक एक जोरदार आवाज झाला आणि त्याचा चेहरा एका बाजूला झुकला. त्याचं हसू गायब झालं. तो हळूच आपल्या गालावर हात ठेवतो आणि चेहरा सरळ करतो, तर त्याला समोर रुही दिसते. तिच्या लालभडक डोळ्यांत राग होता आणि ती रडत होती. नुकताच तिने दर्शला जोरात थाप्पड मारला होता. दर्श रुहीकडे पाहून एकदम संतापला आणि जोरात ओरडला, how dare you. तो एवढंच बोलला होता की रुहीने पुन्हा एक थाप्पड मारली. आता दर्शला रागाने काहीतरी बोलायचं होतं, पण त्याआधीच रुही म्हणाली, काय झालं? इगो हर्ट झाला का माझ्या थप्पडने, जो तू इतका रागावला आहेस? आणि तू फक्त मजाक म्हणून कोणाच्याही इज्जतीशी खेळशील तर काहीच नाही. दर्श, जो संतापाने फुटायच्या तयारीत होता, त्याने रुहीचा चेहरा पाहिला. तिचा चेहरा त्याच्यामुळे लाल झाला होता. ना जाणे का, पण दर्शला रुहीचं रडणं अजिबात आवडलं नाही. त्याला खूप वाईट वाटलं की तिच्या डोळ्यांत त्याच्यामुळे अश्रू आले. रुही तिथे जास्त वेळ थांबली नाही आणि तडकाफडकी केबिनमधून बाहेर निघून गेली. त्यावेळी ऑफिसचं ओव्हरटाईम संपलं होतं, त्यामुळे सगळे कर्मचारी आपल्या घरी निघून गेले होते. रुही गेल्यावर दर्शला जाणवलं की त्याने मजेत काहीतरी जास्तच बोलून टाकलं. काहीही असो, पण रुही होती तरी एक स्त्रीच. तिचीही इज्जत होती आणि त्याने मजेत तिचा अपमान केला होता. आता त्याचा राग नाहीसा झाला आणि तो अपराधी वाटू लागला. काही वेळ आपल्या केबिनमध्ये विचार केल्यानंतर तोही घरासाठी निघाला. दुसरीकडे कपूर मॅन्शनमध्ये अव्यांश जेव्हा जागा झाला तेव्हा त्याने स्वतःला बेडवर एकटं पाहिलं. तो बेडवरून उठून बाथरूममध्ये गेला, फ्रेश होऊन बाहेर आला, कपडे बदलले आणि रूमच्या बाहेर आला.
खाली आल्यावर त्याने पाहिलं की आजी सोफ्यावर बसल्या आहेत. अव्यांश त्यांच्याजवळ जाऊन बसला. आजी त्याला पाहून आनंदी होत म्हणाल्या, नीट झोप झाली? अव्यांश त्यांच्या बोलण्यावर हलकसं मान हलवून होकार दिला. थोड्या वेळाने दर्श घरी आला. त्याने अव्यांशकडे पाहिलं आणि काही वेळ त्याच्यासोबत बसला. नंतर तो आपल्या रूममध्ये गेला, फ्रेश होऊन परत आला आणि सगळे मिळून डिनर करायला बसले. दुसरीकडे आहुजा हाऊस. राज आणि नेहा आपल्या खोलीत एकाच पातळ चादरखाली शांत झोपले होते. त्यांच्या अवतीभोवती कपडे अस्ताव्यस्त पडले होते. नेहा आपला चेहरा राजच्या छातीमध्ये लपवून झोपली होती, तर राज तिला मिठी मारून झोपला होता. इतक्या दिवसांनंतर आपल्या बायकोवर प्रेम केल्यावर राजच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. एक तासापूर्वीच ते दोघं एकमेकांपासून वेगळे झाले होते. नेहाने खूप विनवणी केली म्हणूनच राज थांबला, नाहीतर तो अजूनही थांबण्याच्या मूडमध्ये नव्हता. ते दोघं गाढ झोपले होते, तेव्हाच अचानक त्यांच्या रूमच्या दरवाज्यावर कोणीतरी नॉक केलं. पण दोघंही खूप दमलेले असल्यामुळे त्यांनी लक्ष दिलं नाही. दरवाज्यावर पुन्हा नॉक झालं. बराच वेळानंतर राजची हळूहळू झोप उघडली. त्याने डोळे उघडले आणि समोर झोपलेल्या नेहाच्या थकलेल्या चेहऱ्यावर त्याचं लक्ष गेलं. त्याला पाहून हलकीशी स्माईल आली. तो हलकासा झुकला आणि तिचे सुजलेले लालसर ओठ पाहून अलगद तिच्या ओठांवर सॉफ्ट किस करत म्हणाला, वाटतं आज मी तुला जरा जास्तच दमवलं. राज एवढं बोलतो ना बोलतो तोच पुन्हा दरवाज्यावर नॉक झालं. राजला खूपच राग आला की त्याच्या आणि नेहाच्या या हसीन क्षणांना कोण बिघडवत होतं. त्याने हळूच नेहाला स्वतःपासून थोडं दूर केलं आणि बेडच्या बाजूला पडलेलं पॅन्ट घालून दार उघडलं. समोर एक नोकर मान खाली घालून उभा होता. तो म्हणाला, सर, डिनर तयार आहे. राजने त्याच्याकडे एक सणसणीत कटाक्ष टाकला आणि कठोर आवाजात म्हणाला, तुम्ही सगळे जा. आम्हाला भूक लागेल तेव्हा आम्ही खाऊ. आणि आंटीला सांगा त्यांनी जेवून घ्यावं. एवढं बोलून त्याने दार जोरात बंद केलं आणि परत रूममध्ये आला. त्याचं लक्ष बेडवर गेलं, जिथे नेहा अजूनही झोपलेली होती. पण तिने झोपेतच चादर बाजूला केली होती, त्यामुळे तिचं पूर्ण शरीर उघडं पडलं होतं. राजने तिच्याकडे पाहिलं आणि त्याचा घसा कोरडा पडला. तो हळूहळू तिच्याजवळ गेला. नेहाच्या शरीरावर त्याच्या प्रेमाच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. काही जागा हलक्या गुलाबी होत्या, तर काही जरा जास्त गडद लालसर पर्पल झाल्या होत्या. राज खूप वेळ नेहाला बघत होता आणि त्याने आपला चेहरा दुसऱ्या बाजूला वळवत स्वतःला समजावत म्हटलं, नाही राज, कंट्रोल कर, नाहीतर यावेळी नेहा तुला प्रेम करणं तर दूरच, कधी जवळसुद्धा येऊ देणार नाही. एवढं बोलून राज थोडा सावला, पण त्याने पुन्हा नेहाकडे पाहिलं आणि त्याच्या नजरा थेट नेहाच्या उघड्या छातीवर गेल्या. ते पाहून राजला आपल्या कंट्रोल सुटल्यासारखे वाटलं. त्याने आपली मान खाली झुकवली आणि आपल्या बॉडी पार्टकडे पाहिलं, जो कदाचित हार्ड झाला होता. राज ते पाहून स्वतःशीच बोलला, आता काही होऊ शकत नाही. आता 10 दिवस बीवीपासून दूर राहिलोय, तर 10 दिवसाचं प्रेमही तर करायला पाहिजे ना.
राज इतका विचार करून हळुवारपणे परत आपल्या पॅन्ट रिमूव्ह करतो, ज्यामुळे राजला त्याचे हार्ड बॉडी दिसते. राज ते पाहून परत बेडवर नेहाजवळ येऊन लेटतो आणि दोघांना परत चादरने झाकून टाकतो. राज आपला हात पुढे करून नेहाला तिच्या कमरवरून पकडतो आणि हळुवारपणे तिला आपल्याजवळ ओढतो. राज आता नेहाच्या चेहऱ्याकडे पाहून हळूहळू तिला किस करू लागतो आणि आपल्या हातांनी तिच्या बॉडीवरून फिरवू लागतो. नेहा त्याच्या असं करण्यावर थोडी हलली, पण राज तिला आपल्या मिठीमध्ये भरून लेटलेला होता, ज्यामुळे नेहाची झोप मोडली नाही. राजची बॉडी नेहाच्या बॉडीला टच होत होती, ज्यामुळे राज आपला कंट्रोल हरवत होता. राज आता स्वतःला जास्त कंट्रोल न करता आपल्या हार्ड बॉडीला आपल्या हाताच्या मदतीने नेहाच्या सॉफ्ट बॉडीवर टच करतो आणि नेहाला आपल्या मिठीमध्ये भरून एका झटक्यात तिच्या बॉडीमध्ये एंटर करतो. नेहा जी चैनची झोप घेत होती, अचानक तिला एक तीव्र वेदना जाणवते आपल्या बॉडीच्या खालील भागात, ज्यामुळे झोपेतूनच तिच्या तोंडून एक आह निघते. ती पटकन आपले डोळे उघडते आणि स्वतःला राजच्या मिठीमध्ये कैद झालेलं पाहते. तोच राज आपले डोळे बंद करून नेहाच्या गळ्यामध्ये आपला चेहरा लपवून होता. नेहा राजला स्वतःच्या इतक्या जवळ पाहून समजली की राज तिच्यासोबत परत इंटिमेट होत आहे, ज्यामुळे नेहाची झोप जणू हवामध्ये उडून गेली. नेहा राजला स्वतःपासून थोडं दूर करत म्हणाली, राज, हे तू काय करत आहेस? मला वेदना होत आहे. सोड मला आणि आत्ताच्या आत्ता माझ्या बॉडीमधून बाहेर हो. राज नेहाचा आवाज ऐकून तिच्या गळ्यावर किस करत हळुवारपणे म्हणाला, हम्म बेबी, फक्त थोडा वेळ. प्लीज, फक्त थोडा वेळ प्रेम करीन. असं म्हणत राज हळुवारपणे आपली कंबर मूव्ह करतो, ज्यामुळे नेहाला वेदना होते. ती राजचे खांदे पकडून वेदनादायी आवाजामध्ये म्हणते, राज, मला वेदना होत आहे. पण राजला जणू काही काही ऐकूच येत नव्हतं. तो तिची कंबर हलवत तिच्या गळ्यात आपला चेहरा लपवत फक्त हम्म असं उत्तर देत होता. नेहाने राज तिचं काहीही ऐकत नाही हे पाहून आपले अश्रूंनी भरलेले डोळे घट मिटले आणि त्याला त्याच्या मनाप्रमाणे वागू दिलं. राज आज दिवसभर तिच्यासोबत खूप आक्रमक आणि जंगली पद्धतीने जवळीक साधत होता, ज्यामुळे नेहाच्या शरीराच्या खालच्या भागात खूप वेदना होत होत्या. पण राजला जणू काही तिच्या वेदनांची पर्वाच नव्हती, तो फक्त स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागत होता. सुमारे अर्धा तासानंतर राज नेहाच्या वरून बाजूला झाला आणि आपल्या वाढलेल्या श्वासांना नियंत्रित करू लागला. तर दुसरीकडे नेहाने मात्र त्याच्या बाजूने चेहरा फिरवला. तिला राजवर खूप राग आला होता, शिवाय तिच्या शरीरात तीव्र वेदनाही होत होत्या. राजने जेव्हा पाहिलं की नेहा रागाने त्याच्याकडे पाठ करून झोपली आहे, तेव्हा तो हसू लागला. तो तिच्या जवळ गेला आणि तिला मागून आपल्या बाहुपाशात घेत म्हणाला, सॉरी बेबी, काय करू? तुला पाहिलं की मी स्वतःला कंट्रोल करू शकत नाही. एवढं बोलून राजने नेहाच्या पाठीवर ओठ टेकवले आणि तिला किस केलं. नेहाने त्याला आपल्याजवळ येताना जाणवलं आणि त्वरित त्याला दूर करत म्हणाली, तू माझ्याशी बोलू नकोस.
तुला काय माहीत मला किती वेदना होत आहेत. तू नेहमी असंच करतोस. जेव्हा तू कुठल्याही बिझनेस ट्रिपवर जातोस आणि परत येतोस तेव्हा प्रत्येक वेळी मला त्रास देतोस. असं म्हणत नेहा रडू लागली. राज तिचं बोलणं ऐकून हळूच तिच्या गळ्यात आपला चेहरा लपवत म्हणाला, सॉरी ना. तुला तर माहिती आहे मी जास्त दिवस तुझ्यापासून दूर राहू शकत नाही, म्हणूनच असं होतं. सॉरी बेबी, पुढच्या वेळी अशी चूक अजिबात होणार नाही. पक्क प्रॉमिस देतो. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.